एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, अक्षय तृतीयानिमित्त तुम्ही माझे अक्षय तृतीयेला कावळ्याला कोणता नैवेद्य दाखवता? अक्षय तृतीयेला पितरांची पूजा कशी करावी? अक्षय तृतीया का साजरी करतात? हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. अक्षय तृतीयेलाच आंबा का खातात, अक्षय तृतीयेला पितरांची पूजा का करतात, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीया हिंदू धर्मात खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे. या दिवशी हिंदू धर्मात सर्व शुभकार्य आपण करत असतो. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाणारी अशी ही अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीयाला पूजेचे विशेष महत्त्व आहे. आपण या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची आपण पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर अशा ह्या अक्षय तृतीयालाच आंबा का खातात याची माहिती आता आपण घेऊया. आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो. तसे बाजारात हा डिसेंबरपासून आंब्याच्या पेट्या आपण बाजारात पाहिलेल्या आहेत आणि आपण पाडव्याला आमरसपुरीचे आपण जेवण करत असतो. तसे पाहता आंब्याचे दर त्यावेळेस जास्त झालेले असतात. मात्र त्या आंब्याला मात्र चव नसते, त्या आंबा हा आंबट असतो. मात्र आंबा हा परिपक्व होण्यासाठी काही काळ हा गेला पाहिजे असतो. तसा परिपक्व होण्यासाठी परिपक्व हा वैशाख महिन्यातच आंबा हा परिपक्व होत असतो. झाडावर पूर्ण वाढ झालेली असते आणि कैरी सोडून ते आंब्यात त्याचे रूपांतर झालेले असते, म्हणजेच ते फळ पूर्ण झालेले असते आणि खाण्यास योग्यही असते. म्हणजे ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वैशाख महिना येत असतो आणि वैशाख महिन्यातच अक्षय तृतीया येत असल्याने त्या दिवशी आपण देवापुढे आपण आंबा ठेवून आपण त्या दिवशी त्याची पूजा करत असतो. अक्षय तृतीयाला आपण आंब्याचा हा नैवेद्य दाखवत असतो. म्हणजेच जे मिळते ते देवाच्या कृपेने मिळते अशी आपण भावना ठेवत असतो. आपण जे काही असेल ते आपण देवासमोर ठेवतो. देवाची दृष्टी त्याच्यावर पडावी आणि ती वस्तू आपल्याला लाभावी, त्याची वाढ व्हावी हे आपण मनात ठेवून आपण देवाला नैवेद्य दाखवत असतो. अक्षय तृतीया तसं 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस आपण मानला गेलेला आहे. तर त्यामुळे आपण <clears throat> अक्षय तृतीयेला पितरांच्या नावे आपण दान धर्म करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे आणि त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभावी अशी श्रद्धा ठेवून आपण त्या दिवशी आंब्याचे आपण नैवेद्य दाखवत असतो. आपण देवाला आणि <clears throat> देवाला, पितरांना आणि ग्रामदैवताला आपण पहिल्यांदा त्याचा नैवेद्य दाखवूनच आपण आपल्याकडे आंबा खाण्याची आपल्याकडे परंपरा आहे. म्हणजे थोडक्यात सुखदुःखाच्या क्षणी त्यांची आठवण आपण करून त्यांच्या कृपेने आपण आहोत याची जाणीव ठेवून आपण हे आपण करत असतो. म्हणजे पितरांना आपण पहिल्यांदा नैवेद्य दाखवून आपण पितरांना आंब्यांचा नैवेद्य दाखवून आंबा हा खाल्ला जातो. तर अशा ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांना आंब्याचा नैवेद्य दाखवत असतो, पितरांची आपण पूजा करत असतो. तर अशा ह्या अक्षय तृतीयेलाच आपण पितरांची पूजा का करायची असते याची माहिती आता आपण पाहूया. तर अक्षय तृतीया हे पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून हा दिवस आपण पाळत असतो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी आपण पितरांचे स्मरण करून आपण त्यांचे पूजन करत असतो. तर अक्षय तृतीयाला पूर्वज अगदी पृथ्वीजवळ आल्यामुळे मानवाला अधिक त्रास होण्याची शक्यता असते. मानवावर असलेले पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी मानवाने प्रयत्न करणे ईश्वराला अपेक्षित असते. म्हणून आपण अक्षय तृतीयेला पूर्वजांना गती मिळण्यासाठी आपण पितरांची पूजा करत असतो. तर पितरांची पूजा करण्यासाठी आपण पहिल्यांदा पूर्वजांना तीळ अर्पण करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर आपण देवब्राह्मणांना साक्षी मानून आपण पितरांची पूजा करत असतो. अक्षय तृतीयाला केलेले पुण्यकार्य निष्फळ होत नाही किंवा ते नाश होत नाही. त्याचे फळ इतर दृष्टीने सुखासह हजार पटीने वाढत असते. म्हणून अक्षय तृतीयाला आपण पितरांची पूजा करायची असते. अक्षय तृतीयाला केलेल्या शुभ कार्याचे फळ या जन्मात तसेच आपल्याला पुढील जन्मातसुद्धा आपल्याला मिळत असते. म्हणून अक्षय तृतीयाला आपण पितरांची व देवांची पूजा अवश्य करावी. तसेच अक्षय तृतीयाला मंगळ पूर्वसत नक्षत्रात प्रवेश करत असतो. म्हणजेच अक्षय तृतीयाला कोणत्याही शुभ कार्य आपण केले तर त्याच्या हजार पटीने आपले फळ मिळत असते. अक्षय तृतीयाला लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूची आपण पूजा करत असतो. तसे देवाची पूजा आणि ध्यानधारणा केल्याने आपल्याला त्याचे फळ हे मिळतच असते.
अक्षय तृतीया ही एक अशी तिथी आहे की ज्यात पितरांसाठी कार्य आपण करत असतो. सोमप्रदोष, पितृ अमावस्या, अक्षय तृतीया इत्यादी काही तिथींना आपण पूर्वजांचे पूजन कार्य केल्याने देवता आपल्यावर प्रसन्न होतात असे मानले जाते. या काळात पितरांचा जप, तपस्या, दान, उपासना इत्यादी आपण गोष्टी केल्याने माणसाला स्वर्गात स्थान मिळत असते. म्हणून अक्षय तृतीयेला आपण पूर्वजांची पूजाही अवश्य करावी. तर या सर्व कारणांमुळे आपण अक्षय तृतीयेला आपण पितरांची पूजा करत असतो. पितरांची पूजा केल्याने आपल्या घरात हे त्यांचे अस्तित्व आपल्याला जाणवू लागते आणि आपल्या घरात ऐश्वर्य, सुख, समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून प्रत्येकाने अक्षय तृतीयेला पितरांची पूजाही अवश्य करावी. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.